नूल गावचे जवान अमर देसाई यांना अश्रुपूर्ण नयनाने अखेरचा निरोप. आज दिनांक 5/8/2024 रोजी नूल तालुका गडहिंग्लज येथील सैनिक अमर भीमगोंडा पाटील 18 मराठा यांना त्यांच्या मूळ गावी नूल येथे शासकीय इतमामात हजारोच्या संख्येने अखेरचा निरोप देण्यात आला. त्यावेळी माद्याळ मिरर आजी माजी सैनिक संघटना उपस्थित होती. तसेच माद्याळ सैनिक संघटनेचे सल्लागार 15 मराठा माजी ऑनररी कॅप्टन श्री पांडुरंग पाटील यांच्या संघटनेतर्फे रीत चढवण्यात आली. त्यावेळेस अध्यक्ष पांडुरंग डोनुक्षे 16 मराठा, उपाध्यक्ष महादेव राणे, संचालक विठ्ठल भिवगडे, रघुनाथ सागवळे, निवृत्ती चौगले, आनंदराव एक रघुनाथ पाटील, सुभाष साठे, रवींद्र एजरे तसेच सैनिक राजेंद्र शामराव शिंदे उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील बरेच आजी माजी सैनिक हजर होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
या ठिकाणी एक सूचना आहे, रक्षा विसर्जन बुधवारी करण्यात येणार आहे. सर्वांना एक सूचना, रक्षा विसर्जन बुधवारी.